नमस्कार मंडळी, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप मेहनत घेताय, कष्ट करताय, काम करताय, पण तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळत नाहीये. तुम्हाला तुमच्या मेहनतीप्रमाणे मोबदला मिळत नाहीये. घरामध्ये नेहमीच पैशाची चणचण भासते. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत याच विषयाबद्दल, श्रीमंती, सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात आणणाऱ्या तीन खास वस्तूंबद्दल. तर मंडळी, या वस्तू फक्त अंधश्रद्धा नसून वास्तुशास्त्र, शास्त्र आणि परंपरेत यांचा उल्लेख आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तिसरी वस्तू सर्वात महत्त्वाची आहे. तर पहिली वस्तू काय आहे? लक्ष्मीच्या पायाची चिन्हे. तर मंडळी, आपल्या घरी श्री लक्ष्मीच्या पायांचे सोनेरी किंवा लाल रंगाचे चिन्ह मुख्य दरवाजाच्या आत लावलेले असावे. याचा अर्थ असा होतो की देवी लक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करत आहे. पायाचे हे चिन्ह नेहमी आतल्या बाजूला असले पाहिजे. तर मंडळी, याचा फायदा असा होतो, घरामध्ये धनप्राप्तीच्या संधी वाढतात, कामात अडथळे कमी होतात, कुटुंबात शांतता व सकारात्मकता वाढते. लावण्याची योग्य वेळ शुक्रवार, अक्षय तृतीया किंवा दिवाळीमध्ये. तर दुसरी वस्तू आहे कुबेर यंत्र किंवा कुबेराची मूर्ती. तर मंडळी, धनाचे देवता म्हणजे कुबेर. घरात कुबेर यंत्र किंवा चांदी पितळेची छोटी मूर्ती ठेवली तर धनवृद्धी होते. ही मूर्ती किंवा यंत्र उत्तर दिशेला ठेवणे योग्य मानले जाते. रोज सकाळी त्यावर थोडं पाणी शिंपडून धूपदीप दाखवल्यास अधिक परिणामकारक ठरते. तर मंडळी, याचे फायदे असे होतात, अचानक होणारे खर्च कमी होतात, सेव्हिंग्स वाढतात, नोकरी व्यवसायात आर्थिक स्थैर्य मिळते. तर मंडळी, तिसरी वस्तू अशी आहे तुलसी वृंदावन. तर घरात तुलसी असणे हे फक्त धार्मिकच नाही, तर वैज्ञानिक दृष्ट्याही महत्त्वाचे आहे. तुलसी लावल्याने घरामध्ये ऑक्सिजन वाढतो, सकारात्मकता वाढते, कंपन निर्माण होतात. वास्तुशास्त्रानुसार तुलसीला पूर्व किंवा उत्तर दिशेत ठेवणे शुभ मानले जाते. तर याचे फायदे काय आहेत? घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर होते, धन, आरोग्य आणि मानसिक शांतता मिळते. लक्ष्मीचे स्थायिक रूप मानले जाते तुळस. तर मंडळी, या तीन वस्तू जर योग्य पद्धतीने घरात ठेवल्या तर नक्कीच धन, सुख समृद्धी आणि सकारात्मकता तुमच्या जीवनात येईल. तर मंडळी, पुन्हा पाहूयात. पहिली वस्तू आहे लक्ष्मीच्या पायाचे चिन्ह, दुसरी आहे कुबेर यंत्र किंवा मूर्ती, तिसरी आहे तुलसी वृंदावन. जर मंडळी या वस्तूंपैकी एकही वस्तू तुमच्या घरात नसेल तर तुम्ही या वस्तू नक्की घेऊन या, याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. तर मंडळी, जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.